नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणींना आता जेव्हापासनं e KYC सुरू झालेली आहे तेव्हापासून लाडक्या बहिणींना अनेक असे प्रश्न आहेत, अनेक समस्या आहेत e KYCबद्दल पण, आणि ज्या बहिणींना जूनपासून हप्ते आलेले नाहीत अशा बहिणींना पण अनेक प्रश्न आहेत. सप्टेंबरचा हप्ता आता कोणाला मिळणार हाही प्रश्न आहेत. आणि e KYC करत असणाऱ्या बहिणींना म्हणजे अनेक वेगवेगळे प्रॉब्लेम्स येत आहेत. तर अशा सर्व प्रश्नांची उत्तरे आणि अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आपण बघणार आहोत. आणि e KYC कोणी करायची नाही आहे हेही आपण अत्यंत महत्त्वाचा अपडेट आता या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर सर्व लाडक्या बहिणी, सगळं संपूर्ण व्हिडिओ हा अतिशय महत्त्वाचा होणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पहिलेपासून तर शेवटपर्यंत बघा, तरच तुम्हाला सर्व तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळतील आणि तुमच्या सर्व समस्या निवारण होतील. तर सर्व लाडक्या बहिणी, खूप महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. आपण चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करून तुम्ही ऑल नोटिफिकेशनवर तुम्ही सिलेक्ट करा, तरच तुम्हाला या पुढचा येणारा महत्त्वाचे अपडेट तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला मिळेल. तर चला बहिणी, आपण व्हिडिओ सुरू करूया. तर सर्व लाडक्या बहिणी लक्ष देऊन बघा. बघा, आता e KYC ही कोणी करायची नाही आहे ते आपण सर्वात आधी खूप महत्त्वाचा मुद्दा आपण बघूया. तर e KYC कोणी करायची नाही, तर ज्या महिलांच्या कुटुंबामध्ये म्हणजे आतापर्यंत तुम्ही लाभ घेतला आहे, तुम्हाला लाभ मिळत असेल, परंतु आता यापुढे जर तुम्ही तुमच्या कुटुंबातील कोणी इन्कम टॅक्स भरत असेल तर अशा बहिणीने आता e KYC करायची नाही. दुसरा मुद्दा, अजून कोणी e KYC करायची नाही तर तुमच्या कुटुंबामध्ये जर कोणी शासकीय कर्मचारी असेल, सरकारी विभागात जर काम करत असेल तर आता अशा महिलांनी, अशा बहिणींनी e KYC करू नका. जरी तुम्ही e KYC केली तरी तुम्हाला आता यापुढचे लाभ मिळणार नाही. तर तिसरा मुद्दा बघूया आपण की तुमच्या कुटुंबातील समजा कोणीही महिला असू दे, आता त्या महिलाचं जर वय 65च्या पुढे गेलं असेल आणि आतापर्यंत अशा महिलेने लाभ घेतला असेल आणि आता यापुढे जर त्या महिलेचं वय 65पेक्षा जास्त झालं असेल तर आता अशा महिलांनी e KYC करायची नाही. कारण की तुम्ही जरी e KYC केली तरीसुद्धा आता पडताळणी प्रक्रिया आणि e KYC प्रक्रिया हे प्रमाणीकरण हे पूर्ण होत आहे, त्यामुळे तुम्हाला आता यापुढचा लाभ मिळणार नाही. नंतर चौथा मुद्दा आपण बघूया की e KYC कोणी करायची नाही. जर तुमच्या कुटुंबामध्ये समजा 2पेक्षा जास्त महिला लाभ घेत असेल, जर तुमच्या कुटुंबामध्ये, जर तुमच्या फॅमिलीमध्ये 2पेक्षा अधिक महिला जर लाभ घेत असेल तर तुम्ही फक्त दोनच महिलांचा तुम्ही e KYC करा. तुम्ही जर तुमच्या कुटुंबातील दोनपेक्षा जास्त महिला लाभ घेत असल्या आणि तुम्ही जर दोनपेक्षा जास्त महिलांची e KYC केली तर तुम्हाला तुमचा चारही चार म्हणजे दोनपेक्षा जास्त जर महिला 3 असू दे, 4 असू दे, 5 असू दे, तर तुमच्या सर्व महिलांचा लाभ हा बंद होईल. त्यासाठी महत्त्वाचे सांगते, तुमच्या कुटुंबात दोनपेक्षा जास्त महिला जर लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असेल तर आता तुम्ही फक्त दोनच महिलांची e KYC करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला कमीत कमी 2 महिलांचा लाभ e KYC केल्यानंतर सुरू राहील, नाहीतर सर्वच्या सर्वच बहिणींचा तुमचा लाभ हा बंद होईल. कारण की आता e KYC आणि पडताळणी प्रक्रिया ही अतिशय स्ट्रिक्टरित्या सुरू आहे. त्यामुळे या सगळ्या महत्त्वाच्या मुद्द्यांचा सर्व लाडक्या बहिणींनी अतिशय काटेकोरपणे हा तुम्ही पालन करा. आता पुढचा पाचवा मुद्दा बघूया आपण. समजा तुमच्या कुटुंबातील आता जी एक विवाहित महिला आणि एक अविवाहित महिला अशा तुम्ही दोन महिला लाभ घेत होत्या आणि आता त्यापैकी जर तुमच्या कुटुंबातील समजा जी कुमारी मुलगी होती तिचा जर आता विवाह झाला असेल तर तिचा लग्नानंतरचा तिला नंतर तिने पुन्हा ती नव्याने फॉर्म सगळं e KYC करून ती पुन्हा लाभ पूर्ववत परत सुरू करू शकते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे समजा तुमच्या कुटुंबामध्ये आता e KYC करत असताना तुमच्या कुटुंबात तुम्हाला समजा अशा काही बऱ्याच महिला आहेत की आता अशा महिला ज्या महिला 21 पेक्षा म्हणजे मुली 21 पेक्षा त्यांचं वय कमी आहे तर अशा महिलांना सुद्धा आता लाभ मिळणार नाही. तर कोणाकोणाला लाभ मिळणार नाही, कोणी कोणी e KYC करायची नाही, हा मुद्दा आपण अत्यंत महत्त्वाचा, आपण हा मुद्दा आता पूर्ण केला. आता आपण पुढच्या मुद्द्यावर वळूया. तर e KYC करत असताना बहिणींना येणारे असंख्य प्रश्न, असंख्य प्रॉब्लेम आणि असंख्य समस्या, तर यावर मी काल म्हणजे 24 सप्टेंबरला संध्याकाळी म्हणजे रात्री 8:15 माझा व्हिडिओ आलेला आहे. त्या व्हिडिओमध्ये मी तुमचे सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला दिलेली आहेत आणि मी तुम्हाला सर्व प्रश्नांची समस्यांवर काय उपाय आहे हेही सांगितलेलं आहे. कारण की ते सर्व जर मी तुम्हाला आत्ता सांगितलं तर हा व्हिडिओ खूप 20-25 मिनिटाचा होईल. तरीसुद्धा मी तुम्हाला इन शॉर्ट सांगते की बघा, वेबसाईटचा जो काही प्रॉब्लेम आहे तो आता वेबसाईटवर काम सुरू आहे. वेबसाईटमध्ये बदल करण्यात येत आहे, त्यामुळे वेबसाईट बंद आहे. वेबसाईटमध्ये बदल करण्यात येत आहे, वेबसाईट ही अपडेट होत आहे, त्यामुळे वेबसाईटमध्ये तुम्हाला एरर दाखवत असेल किंवा वेबसाईट बंद आहे असे तुम्हाला मेसेज येत असेल तर तुम्ही थांबून जा थोड्या आणि मग नंतर दुपारी किंवा संध्याकाळपर्यंत तुम्ही वेबसाईट पुन्हा सुरू करून बघा आणि मग नंतर तुम्ही e KYC पूर्ण करा.
आता लाडक्या बहिणी, आपण वळूया पुढच्या मुद्द्यावर. बघा, ज्या बहिणींना जूनपासूनचे हप्ते आलेले नाहीत, म्हणजे जून, जुलै, ऑगस्ट असे तीनही महिन्याचे हप्ते ज्या बहिणींना आलेले नाहीत आणि ज्या बहिणींना जे काही तुमचे फेब्रुवारीपासूनचे किंवा जे काही तुमचे हप्ते राहिलेले आहेत असे सर्व हप्ते तुम्हाला 100% मिळणार, परंतु तुमची e KYC ही प्रक्रिया पूर्ण झाल्यावर. तर तुम्ही e KYC प्रक्रिया ही पूर्ण करा, म्हणजे तुम्हाला सर्व तुमचे राहिलेले हप्ते 100% मिळणार आहेत. लाडक्या बहिणी, तुमची e KYC करत असताना जर चूक झाली तर तिथे एडिटचे ऑप्शन आता सध्या तरी नाही आहे. तर आता वेबसाईटमध्ये जर बदल झाले, वेबसाईट अपडेट झाली तर त्यामध्ये हा नवीन पर्याय जर आला तर मी तुमच्यासाठी तसा लगेचच व्हिडिओ घेऊन येणार. लाडक्या बहिणी, आपण वळूया आता पुढच्या मुद्द्याकडे. सर्व लाडक्या बहिणी बघा, आता सप्टेंबरचा हप्ता हा कोणाकोणाला येणार आहे? तर सप्टेंबरचा हप्ता हा सर्वच लाडक्या बहिणींना येणार का? तर नाही. ज्या बहिणींची e KYC प्रक्रिया ही पूर्ण झालेली आहे आणि सक्सेसफुली त्यांची e KYC प्रक्रिया <clears throat> पूर्ण झालेली आहे अशाच बहिणींना सप्टेंबरचा हप्ता येणार आहे. हे अत्यंत महत्त्वाचे सर्व मुद्दे आपण या व्हिडिओमध्ये बघत आहोत. आणि लाडक्या बहिणी बघा, तुम्ही e KYC करत असताना भरपूर अशा बहिणींना म्हणजे समस्या आलेल्या आहेत आणि चुका झालेल्या आहेत. तर बऱ्याच बहिणींनी काय केलं माहिती आहे का, हा जो ऑप्शन आहे की तुमच्या कुटुंबात एक अविवाहित आणि एक विवाहित महिला लाभ घेत आहे का, तर तुम्हाला इथे होय म्हणायचं आहे आणि बऱ्याच महिलांनी तिथे नाही केलेलं आहे. दुसरा मुद्दा, तुमच्या कुटुंबामध्ये कोणीही शासकीय कर्मचारी नाहीत, तुमच्या कुटुंबात कोणीही सरकारी विभागात कर्मचारी म्हणून नाहीत, कार्यरत नाहीत, तर इथे सुद्धा तुम्हाला होय म्हणायचं आहे. तर तुम्ही इथे बऱ्याच ठिकाणी बऱ्याच बहिणींनी इथे नाही केलेले आहे, त्यामुळे आता तुमची ही e KYC करताना चूक झालेली आहे. पण आता हरकत नाही, काळजी करू नका, कारण की आता वेबसाईटमध्ये बदल होणार आहे आणि बदल झालेली वेबसाईट आता अपडेट होऊन येणार आहे. तर जसेही नवीन वेबसाईटवर तुम्ही कार्यरत कराल म्हणजे कार्य कराल त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन व्हिडिओ येणार. तर वेबसाईट ओपन झाली की आपण लगेच नवीन व्हिडिओ बनवू आणि पुन्हा नव्याने वेबसाईटवर कशी e KYC करायची आणि चुका झाल्या असेल तर पुन्हा त्या चुका कशा रिपेअर करायच्या, चुका कशा दुरुस्त करायच्या आणि चुका कशा पुन्हा एडिट करायच्या आणि पुन्हा नव्याने e KYC कशी करायची हे आपण लगेचच लवकरच व्हिडिओ आपल्या चॅनलवर घेऊन येऊ. तोपर्यंत सर्व लाडक्या बहिणी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कृपया करून हा व्हिडिओ सगळ्यांना पाठवा, कारण खूप महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलेला आहे आणि सगळ्यांनी व्हिडिओला कृपया करून लाईक करा. हां, thank you.